chhaava चित्रपट बॉक्स ऑफिसवर सध्या अनेक रेकॉर्ड तोडताना दिसतोय. आतापर्यंत या चित्रपटाने जवळपास 400 करोडच्या आसपास कमाई केली आहे. या सिनेमात छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत असणाऱ्या विकी कौशलच्या कामाचं जसं कौतुक होतंय, तसंच कौतुक चित्रपटामध्ये असलेल्या मराठी कलाकारांचं सुद्धा होतंय. chhaava चित्रपटामध्ये संतोष जुवेकर, सारंग साठ्ये, सुव्रत जोशी, आस्ताद काळे, किरण करमरकर, शुभंकर एकबोटे, आशिष पाथोडे हे कलाकार झळकलेत. त्यांच्या अभिनयाबद्दल विशेष बोललं जात आहे. या चित्रपटामध्ये अभिनेता सुव्रत जोशी आणि सारंग साठ्ये काहीशा नकारात्मक भूमिकेत आहेत. सारंग साठ्ये या चित्रपटामध्ये गणोजी ही व्यक्तिरेखा साकारतोय. या नकारात्मक भूमिकेबद्दल सारंग NDTV मराठीशी बोलला. या मुलाखतीमध्ये सारंग म्हणाला, गणोजींची भूमिका पाहून मला मारायला निघालेत प्रेक्षक, त्यामुळे मी प्रेक्षकांच्या प्रतिक्रियांबद्दल काही बोलणार नाही. त्यांचं सुद्धा बरोबरच आहे, कारण ती साधी गोष्ट नाहीये. स्वराज्याला तडा जाईल अशी गोष्ट त्या पात्रानं केली होती, त्यामुळे अर्थातच त्यांचा रोष स्वीकारायला मी तयार आहे. पण याचबरोबर मी एक गोष्ट सांगतो, लक्ष्मण सरांनी आम्हाला कास्ट यासाठी केलं होतं कारण त्यांचं असं म्हणणं होतं, दोन असे कलाकार ज्यांनी याआधी फार गोड कामं केली आहेत, त्यांनी याआधी कधीही निगेटिव्ह भूमिका केलेली नाही, अशा दोन कलाकारांनी जर ही भूमिका केली तर लोक कदाचित अंदाज बांधू शकणार नाहीत की ही दोघं जण पुढे जाऊन असं काहीतरी करतील, मग ते लोकांच्या पण आणखी जिवारी लागेल. त्यामुळेच आमचं कास्टिंग झालं होतं. आमच्या मनात खूप धगधग होती, पण लक्ष्मण सरांना माहिती होतं की हे वर्क होईल, त्यामुळे यामागचं सगळं क्रेडिट त्यांचं, असं सारंग साठ्येने सांगितलं. दरम्यान अभिनेता सुव्रत जोशी या चित्रपटामध्ये निगेटिव्ह भूमिकेत आहे. त्याने केलेलं काम जरी नकारात्मक असलं तरी त्याच्या परफॉर्मन्सचं मात्र कौतुक होतंय. सूरजची बायको सखीने सुद्धा नुकताच हा चित्रपट पाहिला आणि त्यानंतर तिने सोशल मीडियावर पोस्ट करत नवऱ्याचं कौतुक केलं होतं. आपल्या पोस्टमध्ये ती म्हणाली होती, तुमचं काम इतकं चोख करा की तुमची बायको कन्फ्यूज झाली पाहिजे की तुमचं परफॉर्मन्ससाठी कौतुक करावं की त्याच भूमिकेसाठी तुमचा राग करावा. मला तुझा खूप अभिमान आहे, असं तिने इंस्टाग्रामवर म्हटलं होतं. याचबरोबर सिनेमाच्या पोस्टरसमोर उभं राहून सुव्रतने कान धरल्याचा फोटोही तिने शेअर केला होता. chhaava या चित्रपटामध्ये अभिनेता सुव्रत जोशी कान्होजी या व्यक्तिरेखेत दिसतोय. तर या दोन कलाकारांचा अभिनय आणि chhaava चित्रपटामध्ये त्यांनी केलेलं काम तुम्हाला आवडलं का ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.